जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श केंद्रीय शाळा लोटेमाळ. होय, तर त्या शाळेमध्ये मी स्वतः शिकलो. ओके, मराठी शाळा. अमृत महोत्सव सोहळा आहे. मागे कपडे आहेत. अमृत महोत्सव सोहळा आहे 2025. 75 वर्ष पूर्ण झाली आमच्या शाळेला. तर आज मोठा कार्यक्रम आहे. सकाळपासून दिंडी वगैरे झालेली आहे. आता मी चाललो आहे शाळेमध्ये, बघूया आता कोणी माजी विद्यार्थी, आम्ही सगळ्यांना आम्हाला आमंत्रण आहे की यायचं आहे. मम्मी तर गेलेलीच आहे. माझा चुलत मामा आहे, तो कॅटर्सचा म्हणजे जेवणाचा ऑर्डर घेतो, तर तिथे त्याने ऑर्डर घेतली आहे. तर मम्मी पण तिथेच आहे, त्याच्यासोबत असते मम्मी. तर आता जाऊन बघूया आपण काय काय कार्यक्रम होतात, झालेले आहेत आणि होतील. रात्री 11पर्यंत कार्यक्रम आहेत, सकाळी 8 वाजता चालू झाले. तर जाऊन आपण बघूया. आता निघालो आता, चला.
नमस्कार सत्ताम.
लेट आलो त्याबद्दल जरा. आधीच्या क्लिप असतील तर दे मला. आलो आता.
ठीक आहे, ठीक आहे, भेटून आपण हे करू.
चालेल चालेल, आलो. तर मंडळी, ही प्राथमिक शाळा जिथे म्हणजे 75 वर्ष पूर्ण झाली, अमृत महोत्सव आहे. तुम्हाला सांगायचं आहे मला की ह्या 75 वर्षाच्या मधल्या काळात पहिली ते सातवी या शाळेत मी शिकलो. म्हणजे मी बालवाडीत कधी गेलो नाही, पण अ आई आणि एकी एक दुरकी दोन इथूनच शिकलो. तसा मी अभ्यासात हुशार नव्हतोच, पण ठीक आहे, इथे शिकलो आणि BComपर्यंत झालं. ओके, तर आता आलो आहे इथे शाळेत. काही ना काही कार्यक्रम आज दिवसभर असणार आहेत. आता बघूया काय चालू आहे. ही आमची शाळा. तसं तर शाळा नवीन बांधली, पहिली कौलाची होती आणि त्या शाळेत आम्ही शिकलो आहे. अंगण्याला जमीन होती वगैरे, म्हणजे अंगण्याला जमीन म्हणजे लादी नव्हती, जमीन होतं. आता किती चेंज झालं आहे बघा. आता आवाज येणार नाही, मी दाखवतो सगळं काय काय आहे ते. हे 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 मला दे ना. हाय कर, हाय कर. आता काय आहे? आता काय आहे कार्यक्रम?
आता ते भास्कर चालू येणार आहे.
अच्छा, म्हणून तुम्ही स्वागतासाठी थांबला. ठीक आहे. हां हां. त्यांचं झालं, तुम्ही पण. तू हाय कर, नमस्कार कर, काहीतरी कर. तुम्ही कितवीला? पण सातवी पर्यंत शाळा आणि आठवीचं कसं काय? भारी आहेस. चालेल चालेल. हां हां हां. चॅनलचं नाव ह्याला विचारा, हा ह्याला माहित आहे. आलो मी जाऊन आलो आलो. हां.
आपल्या गावच्या उपसरपंच ज्यांच्यामुळे हा सन्मान मिळतोय स्त्री आणि नारी शक्तीला, मी या लोटे गावच्या एवढ्या मोठ्या गावचे उपसरपंच होऊ शकते ती फक्त क्रांती ज्योत सावित्रीबाई फुले यांच्यामुळे होऊ शकते. आज साथ घालणं म्हणजे यशस्वी या कार्यक्रमात.
वरती आलोय मी, रांगोळी प्रदर्शन होतं, तर आपण रांगोळी आता बघूया. 75 अमृत महोत्सव सोहळा 2025. वाव. सत्यनारायणाची पूजा होते. सांग ना तू, तू का सगळं असा गेटअपनी काय काय तुझा कार्यक्रम आहे का? Okay okay. कोणी बोलायचं त्यांनी बोला. बरं, आज ह्या हॉलचं उद्घाटन झालं आणि ह्या रांगोळ्या कोणी काढल्या बोलला?
अंगणवाडीचे आहेत ना सेविका.
हां.
त्यांनी.
अंगणवाडीच्या सेविकांनी, त्यांनीच काढल्या ना? हा, बरोबर सांगतोय ना?
ए, त्यांनीच काढली. हा, लोटे गावातल्या महिलांनी काढली.
गावातल्या महिलांनी.
त्या होत्या.
ओके ओके ओके, सगळ्यांनीच काढल्या रे म्हणजे. बरोबर, म्हणजे सगळेच होते.
आणि हा पूर्ण हॉल सजवलाय तिथं आतमध्ये.
कोणी सजवला?
पेंटरनी.
पेंटरनी सजवला. भारी केलं. आमच्या वेळी काहीच नव्हतं असं, कौलाची शाळा होती. मग अशी सांगितलं ना, पूर्ण कौलारू शाळा होती.
तुला अवनीश माहिती?
हा.
अवनीश.
अवनीश मला नाही माहीत कोण अवनीश. तू अवनीशला कसं ओळखतोस?
माझा मित्र.
तुझा मित्र आहे अवनीशचा? मी मामा. हा, विचार अवनीशला.
आपल्या सर्वांचे चंद्याबाई, कारण त्यांना चंदाबाई म्हटल्याशिवाय खऱ्या अर्थानं नावारूप होत नाही.
इकडे कार्यक्रम चालू आहे.
आणि इतकं मोठं ज्या माणसानं सहकार्य केलं आणि हे स्वप्न उभं केलं त्यांचा यथोचित आणि त्यांच्या मनात काय मला माहित आहे. अध्यक्षांनी सांगून ठेवलं होतं की हा सत्कार मला करायचा आहे, कारण त्यांच्याकडे बघितल्यानंतर मला असं वाटतं की गोल्डन मॅन लोटे गावचे आपले गोल्डन मॅन अर्थातच गंगाराम चाटे साहेब आज या ठिकाणी आपल्या समेत आहेत. त्यांचा अमृत महोत्सव समितीचे सन्माननीय अध्यक्ष.
मंडळी, हे आमचे आग्रे गुरुजी, आम्हाला इंग्लिश यांनी शिकवला. दीदीजवळ बोलतायत.
तो तिथे नव्याने दिसे तुझा. तू ओंकार निराकार तू, तू ओंकार ये उजळाया तू अंधार निराकार तू, तू ओंकार.
तर मंडळी, आपल्या शाळेच्या कार्यक्रमात जाऊन येऊन मी होतो आणि झालं असं की सकाळी दिंडीला मी काही जाऊ शकलो नाही, कारण लेट उठलो, सुट्टी घेतलेली, लेट उठलो, त्यामुळे जाऊ शकलो नाही. दिंडीचे क्लिप मी बघत होतो मिळते का, तरी पण अजून पण आता शेवटचा एंड म्हणजे एंड करतो आहे व्हिडिओ, पण त्यातूनच कोणाकडे व्हिडिओ मिळाला जर दिंडीचा तर तो मी ॲड करेनच स्टार्टिंगला. बघूया आता स्टार्टिंगला ॲड करेन, केला आहे जे काय असेल ते. तर अशा प्रकारे प्रोग्राम मस्त झाला कार्यक्रम. आमचे आग्रे गुरुजी भेटले, जंगम गुरुजी आले होते, पण त्यावेळेस मी न शाळेत I think जाऊन आलो, पण ते पुढे प्रोग्राम चालू होता तिकडे स्टेजच्या त्या साईडला होते. त्याच्यानंतर जाधव गुरुजी काही दिसलेच नाहीत. जंगम गुरुजी आमचे क्लास टीचर होते, म्हणजे वर्ग शिक्षक होते. त्यानंतर जाधव गुरुजी आम्हाला गणित शिकवायचे आणि जे आग्रे गुरुजी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले, आग्रे गुरुजी आम्हाला इंग्लिश, म्हणजे इंग्लिशची सुरुवात आमची त्यांच्यापासून झाली, पायापासून आम्हाला त्यांनी शिकवलं. इंग्लिशमध्ये कच्चाच होतो मी, काहीच येत नव्हतं मुळात. तर अशा प्रकारे प्रोग्राम झालेला आहे. आणि संध्याकाळी गॅदरिंग होतं. गॅदरिंगचं काही शूट केलं नाही, कारण गाणी असतात, परत मग दुसरं काय म्हणतात कॉपीराईट येतो, त्यामुळे मग ते व्हिडिओ म्युझिक टाकायचं, मग त्यामुळे मी ते काहीच नाही केलं, फक्त एक दोन टाकलेत आता शेवटला तुम्ही बघितलं. तर प्रत्येक माजी विद्यार्थी म्हणजे शाळा स्टार्ट झाल्यापासूनचे जे माझे विद्यार्थी तसंच सगळ्यांना आणि माझे शिक्षक यांना अशा प्रकारे सन्मानचिन्ह देऊन गौरवित करण्यात आलं. झालं आहे असं, मम्मीला पण मिळाली ट्रॉफी, दीदीला पण मिळाली ट्रॉफी. आणि नेमकी ज्यावेळी ट्रॉफी म्हणजे देत होते, सन्मानचिन्ह देत होते, त्यावेळी मी जेवून नेमका घरी आलो आणि माझी अजून काय मिळालेली नाही आहे. मी मागितले, बोललो आहे मला हवे, कारण एक आठवण म्हणून राहणार आहे आपल्याकडे. तर मागितले अजून पण बघूया. रुपेशला मी मेसेज केला आहे व्हॉट्सअपला, त्याच्यानंतर त्याला कॉलवर पण बोललो होतो. दुसरे एक कोण आहेत व्यक्ती, त्यांचे नाव नाही मला माहीत, पण ते 2-3 वेळा भेटले. गॅदरिंगच्या वेळी पण त्यांना बोललो मला ट्रॉफी पाहिजे, मिळाली नाही आहे. तर म्हणाले ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. परवा भेटले तर म्हणाले मीटिंग होईल, त्याच्यानंतर बघूया. आणि ते बोलले होते घरपोच केली जाईल ज्यांना नाही मिळाली. बघूया आता पुन्हा मी प्रयत्न करणार, पण मला पण ट्रॉफी हवी आहे. रुपेश जर बघत असशील व्हिडिओ तर बघ, एक ट्रॉफी लवकर पाहिजे मला, कारण ही आठवण राहील कायम आयुष्यात. कारण शाळा बालवाडी मी कधीच गेलो नाही आणि डायरेक्ट मी मराठी शाळेत एंट्री केली. <laughs> त्यामुळे पहिलीपासून तिथे शिकलो, त्यामुळे आठवणी खूप आहेत त्या शाळेच्या. सातवीपर्यंत, पहिली ते सातवी आम्ही शिकलो. तर अशा प्रकारे ट्रॉफी देण्यात आली आणि प्रत्येक माजी शिक्षक आणि माजी विद्यार्थ्यांना गौरवित करण्यात आलं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं तर करा, नाही करायचं नका करू, करणार सगळे. सो चला भेटूया आता असेच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.